ज्येष्ठ नागरिक कायदा म्हणजेच सिनियर सिटीझन ॲक्ट हा कायदा केवळ ज्येष्ठ नागरिकांच्या संरक्षणासाठी आहे. ज्येष्ठ नागरिकांना देखभाल आणि संरक्षण मिळावे हा या कायद्याचा मुख्य उद्देश आहे. परंतु या कायद्याचा वापर करून मालकी हक्क बदलता येत नाहीत. माननीय पटना हायकोर्ट यांचे 3 जानेवारी 2024 रोजीचे असे जजमेंट आहे की जर मुलगा स्वतंत्र राहत असेल, त्याचं स्वतंत्र फ्लॅट किंवा घर असेल आणि तो फ्लॅट आणि घर त्याच्या नावावर असेल, तर वडील त्या मुलाला सिनियर सिटीझन ॲक्ट या कायद्याअंतर्गत घरातून बाहेर काढू शकत नाहीत. मुलगा स्वतंत्र राहत असल्यामुळे त्याच्या वडिलांच्या मालमत्तेचा गैरवापर होत नाही. त्यामुळे सिनियर सिटीझन ॲक्ट या कायद्याअंतर्गत या कायद्याचा वापर करून प्रत्येक प्रकरणात घर खाली करा म्हणजेच इव्हिक्शनची ऑर्डर देता येत नाही. परंतु घर जर वडिलांच्या नावावर असेल तर मुलाला त्या घरात केवळ नातेसंबंधाच्या आधारे मालकी हक्क सांगण्याचा अधिकार नाही. कारण कायद्यानुसार मालमत्ता ज्या व्यक्तीच्या नावावर असेल तीच व्यक्ती त्या मालमत्तेवर पूर्ण नियंत्रण ठेवू शकते. तसेच त्या मालमत्तेबाबत पूर्णपणे निर्णय घेण्याचा अधिकार त्या व्यक्तीस असतो.